हा, ए बदला.
तीस रुपये, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, छप्पन, सत्तावन्न, साठ रुपये, साठ, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट रुपये, चौसष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर.
हा, पण माल आहे, माल आहे. भेड़.
बिलाल गाड़ी छुटने के बाद ना
छुटने के बाद पकड़ने का नहीं शेट.
हाँ, छूटने के बाद नहीं आवाज करने का भाई. चलो एक केड लो, एक केड सतीश,
पंचावन्न पंचावन्न.
आ?
एक केडला काय करू आता?
आ? साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट, सतीश.
हा हा, पण माल आहे.
चाळीस रुपये, चाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, चौसष्ट रुपये.
हे बघा सतीश, बघा रे खालचा. हे लय भारी बघ. सगळं मुंडा लावून गेले याला. भारी माल आहे हे, सगळं मालापासून भारी आहे.
मग तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न सतीश.
हे काय एक केड. हा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे इमानदारी करतोय काय काय विषय? ए, मला वाटलं
वाडा वाडा पाच दहा वाडा.
वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये सतीश.
ए पाच रे. हा, हे घ्या ना, मोठं निघेल पण.
चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये सतीश. प्लस कॅरेट शेवट राहिले.
एक्क्याऐंशी मान भाऊ.
एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी,
एक्क्याण्णव.
नव्वद पण हे एक्क्याण्णव रुपये तिकडे झाला.
सत्तर, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये चाचा.
आली बघा गोटी, आली बघा गोटी, आली बघा गोटी, आली रे.
अरे गोटी भारी आहे रे.
पन्नास.
हा?
पन्नास.
पन्नास रुपये, साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे दोन रुपये, एकशे दोन, एकशे तीन रुपये, एकशे चार रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये आरबी समंदर आहे रे.
चलो रे, ले ले चलो, माल क्वालिटी नहीं रिटर्न लेके आओ.
हा, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये शिवा गायकवाड.
क्या देखता उसको? चला ए वरी थांब रे, वरी थांब रे.
एक खाली गेले, एक आले.
बाबा बाबा ए गायकवाड.
एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न रुपये, एकशे चोपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये अरबी.
हा आरबी आरबी आरबी.
ए अरे चट्टा का काय? चट्टा आहे.
जो है तुम्हारे सामने देखो. ए हे काय आहे?
झालं झालं झालं.
मग हेच विचार जर खाली घे म्हणून मी.
ए चट्टा आहे, थांब हे जरा
अरे भाऊ इथे इथं खाली आहे म्हणतो रे.
ते झालं का मग हे घ्या ना आता.
मग या वरचा घ्या ना मग.
हे असं
हा, हे किती आहेत?
हे असं चट्टा आहे का?
जे आहे ते समोर आहे, इथं बघून घ्या.
हा इथे इथं बघून पलटी मारू का मित्रांनो?
भारीवाला माल आहे.
पलटी मारू का?
हा चट्टा अरे राहू दे.
थांब रे एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
ए थांब थांब थांब, त्याला बघू दे, चट्टाचा बघू दे ना त्याला.
हा ओके बॉस, काय बघून घ्या.
हा,
काय
एकशे साठ
एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर रुपये,
थोडा एक थोडं मारलं असतं, एक थोडं थोडं मारलं असतं ना. हा. अरे नाही रे, माल बघूनच घ्यायला पाहिजे,
मान बघ.
एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी मिंडे,
पैसे भरून द्यायचे.
एकशे नव्वद मान.
एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, हा?
दोनशे कर. माझे का दोनशे? माझे दोनशे.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे गणेश माटे.
जाम चलो चलो बहुत है, चलो.
इसका भी होने जान दो, चलो.
बगीचा बगीचा बहुत बड़ा है, चलो.
दोनशे दहा मान भाऊ.
हा,
दोनशे
हाँ बगीचा बहुत बड़ा है.
अरे हे जम्बो आहे.
अजय भाऊ चला.
दोनशे दहा मान.
दोनशे पंधरा रुपये, हा, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये धनु बसले. मोठी वीसच कॅरेट, वीसच कॅरेट,
ए वीस आहे रे, वीस आहे, वीस आहे, वीस.
ए,
वीस रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस रुपये, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस, सदोतीस रुपये, सदोतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये इमो
अरे मधले चालले रे, ऐंशी रुपये नव्वद रुपये.
अरे वा, याचा बाप वेगळा आहे, याचा बाप वेगळा आहे.
बावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक, एकशे दोन रुपये, एकशे दोन गाडी बी.
चलो बहुत भारी है. इधर है मालूमा, इधर अड़वी के पास छुपेला है देखो. ए, ए, ए.
ए बोला हा? निलावाला बोल. एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये मुंबई.
याचं वरचं घ्या.
एकशे वीस, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस राजकुमार यादव.
दोन कॅट गोटी.
साठ रुपये, साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये मिंडे. एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे तेहतीस, एकशे चौतीस रुपये, एकशे चौतीस अशोक कोंडरे. पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे सत्तावन्न धनु भोसले.
चला हे घ्या.
साठ मांडा शेट, एकसठ एकसठ.
हा का? एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर मुंबई.
हा भाऊ हेच रे.
एकशे एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये अशोक कोंडरे.
घ्या, चला एक कॅट खराडा घ्या.
एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस रुपये, एकशे चौतीस रुपये, एकशे चौतीस आरबी. एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये मेंढे. एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये मुंबई.
हे घ्या, चला वरच घ्या.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये बघत. एकशे पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस रुपये, एकशे सदोतीस रुपये आरबी घे ना आता.
तीस वर तीस.
हा
हे झाले भादा कर ना तू.
हा भाऊ,
दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये दादा बिडकर. एक नंबर बोला, एक नंबर. तीन कॅरेट आहेत. हा दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस मिंडे. हा गाडी रे.
अरे पाच का है?
दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास राजा भाऊ. का गोटी रे हो देखा रे काळे.
हे करड्याची गोटी आहे, चार कॅरेट.
साठ
साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये बी अनवर. दोन तीन कॅरेट आहेत.
टाकू ना खाली घे ना.
एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे पंच्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस ज्योतिराम.
जाऊ दे.
हा चाळीस लिखणे का? एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे शेहेचाळीस रुपये, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये गणेश डीबी.
चोपन्न चोपन्न चोपन्न.
हा एकशे चोपन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये बळवंत.
अरे अशी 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 अशी.
एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये मेंढे.
वीस मांडा चल.
दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये एम के. ए एक नंबर घ्या आता तिथलं.
तुझा माल कवा संपणार ना एवढं स्लो करायला.
हा दन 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 बोलले किती नाही बोलले किती? एक दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी मोठे, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट, बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे सदुसष्ट शिवा गायकवाड.
अरे वा, अरे वा रे वा, ए भिडू,
कोण रे? दोनशे पाच तिकडे पहिलं पहिलं तिकडे. दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये ज्योतिराम.
ये भी भारी है, चल मार.
दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस ज्योतिराम.
चला
सब ज्योतिराम चलो. हाँ लाट होऊन जाईल.
हा का बोलो.
गाड़ी समाज
अडीचशे मन चल.
दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये ज्योतिराम.
किती रे?
हा?
साडे एक्क्याऐंशी.
एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये ज्योतिराम.
चला
मैं बोला ना ज्योतिराम का.
हा?
तो आता.
एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पाच रुपये बळवंत मांडा.
टूटने के बाद नहीं, टूट गया था दो सौ पाँच.
नाही आधी हे झालं, तुटलं होतं बीट, बीट तुटलं होतं, बीट तुटलं होतं, तुटल्यानंतर नाही ना.
हा, चालेल.
पच्चीस पच्चीस
हा दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, उधर भी पहिला बोललेला आहे.
पच्चीस मैं बोल,
दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये ज्योतिराम. उधर भी पहिला था ना.
आपसे किसी दिन भी ऐसा शॉट होगा.
अरे मैं उसके बाद तुरंत बोल रहा, उधर बोला था.
ए या
दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये घाले रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये मिंडे, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये मुंबई.